मॅडम अजून घरी आली नाही, फोन करून विचारते कुठे आहे. एवढा टाईम थोडी लागतो कॉलेजवरून यायला. हॅलो, कुठे आहे मॅडम? घरी यायचं आहे का नाही? घरचा रस्ता दिसतो का नाही तुम्हाला? हं? नाही? अगं काय थोडी वाटू दे लाज काहीतरी बोलायला. कधी येते आहे? एवढा थोडी टाईम लागतो कॉलेजवरून यायला. हं? तुझं कॉलेज सुटलं 1 वाजेचं, आता वाजले आहे 2. आपल्या इथं यायला जास्तीत जास्त लागतो अर्धा तास. अर्धा तासापासून तू कुठं फिरू राहिली? कुठं फिरतीये लवकर सांग. बोल, बोलते का मार खाऊ मी ना तिथे ये ना कॉलेजला. सांग पटकन, कोणत्या मैत्रिणीसोबत? काय त्या मैत्रिणीच्या घरी बड्डे? बड्डे सकाळी त्या बापाने मनवला होता, त्या बापाने ठेवला होता बड्डे सकाळी. बोल पटकन, कोणासोबत फिरू राहिली सांगा, नाही तर मी ना असं गुदका घालेल तिथे येऊन का तू विसरून जाशील. बोल. थांब मी येते, थांब थांब थांब, आलीच मी. बघून येते का बरं याय नाही. लगेच जाऊन आली. ओ लगेच जाऊन आली मी. एवढा थोडी टाईम ना. आइए बधारिये, आइए बधारिये, आ गए आप. ओ आरतीचं ताट आलं, मॅडम आले. आइए बधारिये, आइए बधारिये, आ गए आप. अशी दांडा घेऊन मारील नाही एक. एवढा वेळ कुठं होती? हा शिस्तीत सांगायचं कोणासोबत होती एवढा वेळ. आम्ही पण कॉलेज केले, आम्ही पण 1947 मधली नाही मी. सांग कुठं होती तू एवढा वेळ? मैत्रिणीचे इथं काय काम होतं? कोणतं दे नंबर, दे नंबर दे. का बरं नको करू? लवकर सांगा, लवकर सांग कुठं होती. बरं असं समज मी तुझी मैत्रीण होती, सांग कोणासोबत होती? हां लवकर सांग कोणासोबत होती. ते बाय हा हे ना गळ्याला बांधून असं आहे ना फास देऊन टाकील, फास देऊन टाकील. बोल बोल, मैत्रिणीसोबत कशासाठी? मी तुझी मैत्रीण आहे ना, सांग. पार्टी करायला. हां असं खरं सांगायचं असतं. आम्हाला सांगता येत नाही, आम्ही दुश्मनी तुझे, दुश्मनी तुझे नाही ना. मग एक फोन करून घरी सांगायला काय जातं? जीव जातो, जीव जातो नाही ना, जीव नाही जात. सांगायचं, बॅलन्स टाकून देतो बाप, तीन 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 महिन्याचा टाकून देतो. हं, हजार हजार रुपयाचा बॅलन्स आहे तुमचा. कशाला गेली ती पार्टी करायला? बड्डे होता. कोणाचा बड्डे होता? तो कुणाल. काय कशासाठी? काय त्याच्याकडं काय? सारखा त्याचा बड्डे, सारखं त्याचं काही ना काही असतं, सारखी तू पळत राहते. ते तुझं काय लवकर सांगायचं मला, नाही तर आता उद्याच तुझ्यासाठी पोरगा पाहते, लग्न लावून देते. लय लाडात येत चालली तू. हां सांग हं. नाही तर लगे आइए पधारिये वरमाला, आइए पधारिये हो जाएगी. बोल. अभ्यास करा जरा, अभ्यास, लाज वाटू द्या. कलेक्टर व्हायचं आहे आपल्याला. आपण काहीच करीत नाही. आपण आहे ना फरची पुसायच्या लायकीची, पिऊन होण्याच्या लायकीची बी नाही आपण. पिऊन तरी खूप कामगिरी करीत आहे, आपण काहीच करीत नाही घरामध्ये. आपण पार्ट्या करीत फिरतो. दाखव फोन, दाखव फोन, पाहू दे मला तुझा.
एवढं कशासाठी त्या कुणालला फोन करीत राहते का? काय काम राहतं का त्या कुणालकडे एवढं? हं? कुणालसोबत मैत्री ना मला उद्यापासून बंद पाहिजे. उद्यापासून बंद म्हणजे बंद. लय झालं तो कुणाल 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 कुणाल, अजिबात नाही. चिडी चूप, चालायचं रूममध्ये, लगेच अभ्यासाला बसायचं. लय लाडात आली नंतर असा गुतका. हं? हं? समजत नाही, समजत समजत नाही, समजत नाही. माझे केव्हाच्या हाती असे वळवळच करीत होते तुझ्यासाठी, समजत नाही. हं? अक्कल नसल्यासारखी वागत. इथं आम्ही टेन्शन घेऊन बसायचे तुमचे. अक्कल नसल्यासारखी वागत. बावळट साली.